राष्ट्रवादीचे तोप उत्तम जानकर आमदार साहेब आपल्या सोबत आहेत. आमदार साहेब, आपला दिल्ली दौरा झाला, काय काय पुढची परिस्थिती, काय काय भूमिका आहेत आपली?
नक्कीच मारकडवाडीच्या विषयानं देश तापलेला आहे. दिल्लीमध्ये तर फार गरम हवा आहे. साठ सत्तर खासदार भेटले, अनेक राज्यातले अनेक आमदार भेटले आणि त्यांनी या तालुक्याचं विशेषतः मारकडवाडीचं कौतुक केलं.
कोणाकोणाची भेट झाली काय तिथं?
नाही, अनेक अनेक महाराष्ट्र सदनमध्ये तर सगळे काँग्रेसचे खासदार होते, आपले ह्याचे होते आणि विशेषतः काही भारतीय जनता पार्टीचे सुद्धा खासदार होते. आणि ह्याच खासदारांनी सगळ्यांनी हा ई व्ही एमचा जो विषय आहे तो हा अतिशय या लोकशाहीसाठी जिव्हाळ्याचा विषय आहे. आपल्या पुढच्या पिढीसाठी, भवितव्यासाठी हा फार महत्त्वाचा विषय आहे.
केजरीवाल साहेबांची काय भेट?
नाही, पवार साहेबांच्या घरी केजरीवाल साहेब सुद्धा मला भेटण्यासाठी त्या ठिकाणी आलेले होते. त्यांनाही हा विषय सगळा समजून घ्यायचा होता. आणि मग त्यामध्ये आमचे ज्येष्ठ विधिज्ञ अभिषेक मनु सिंघवी ते पण त्या बैठकीला आले होते. जवळजवळ दोन तास बैठक चालली आणि त्या बैठकीमध्ये हा मारकडवाडीचं बंड काय, या लोकांनी का हे असं केलं, पत्रिका का छापून आणल्या आणि जर मग त्यांनी या पद्धतीनं मतदान घेत होते तर निवडणूक आयोग का सामोरं गेलं नाही, निवडणूक आयोगानं यंत्रणा का दिली नाही आणि मग निवडणूक आयोग असं लपून का बसतंय, निवडणूक आयोग का दडतंय, का तोंड लपवतंय? ही लोकशाही जीवन ठेवण्याचं काम स्वायत्त संस्था म्हणून त्याची वेगळे अधिकार आहेत, त्यांना वेगळे राईट आहेत आणि तरी सुद्धा ते पुढं सामोरं का येत नाही आणि दडपशाही का करताय, पोलीस का घालतंय, लोकांवरती गुन्हे का का दाखल करताय? बरं, ह्याच्यामध्ये मॉक पोलिंग हा काय कायद्यानं ऑथोराईज काहीच नव्हतं, त्याला ऑथेंटिकली किंवा व्हॅल्यू व्हॅल्यू काहीच नव्हतं. एक गाव आपलं मतदान हे ज्या माणसाला दिलं त्याला गेलं नाही, एवढ्यासाठी फक्त ते पोलिंग करून बघत होते. आणि मग असं एवढं देश पेटला या मारकडवाडीच्या विषयानं, का निवडणूक आयोग मारकडवाडीमध्ये येत नाही? ते कलेक्टर सांगताय तुम्हाला अधिकारच नाही. अरे आम्हाला नसू दे, तुम्हाला आहे ना अधिकार, निवडणूक आयोगाला आहे ना अधिकार. पाच वर्ष निवडणूक आयोग काय करते, त्याला काम काय? निवडणूक असेल त्यावेळेलाच काम आहे, इतर वेळेला लोकांच्या शंका निर्माण झाली की ती दुरुस्त करणं, ही लोकशाही जीवन ठेवणं आणि या मतदानामध्ये पारदर्शकता आणणं, ज्याला ज्याने मत केलंय त्याला ते मत गेलंय का नाही हे जाणून घेण्याचा अधिकार आहे. आणि जर आम्ही सगळे मिळून ह्या पाच गावातले सुद्धा, आणि मी एक चार आठ दिवसामध्ये प्रांत कार्यालयावर मोठा मोर्चा सुद्धा काढणार आहे की आमच्या तालुक्यातली मतं गेली कुठं, मोहिते पाटील आणि आम्ही मिळून की का कोणत्याही परिस्थितीमध्ये तुम्ही आम्हाला ह्याचं आमच्या मताचा हिशोब दिला पाहिजे. आणि म्हणून मी आज तुमच्या माध्यमातून सांगतोय, यापुढं मी आयुष्यामध्ये ई व्ही एम वरती मतदान करणार आणि ई व्ही एम असेल तर मी निवडणुकीला उभा सुद्धा राहणार
परवा गोपीचंद पडळकर आले, पवार साहेबांना शकुनी मामाच्या भूमिकेत त्यांनी वदवलं, काय सांगता?
नाही. नक्कीच पवार साहेब हे राज्य घडवणारे आहेत. गेल्या अनेक पन्नास साठ वर्षाचं योगदान सगळ्या क्षेत्रामध्ये, म्हणजे अगदी शिक्षणापासून, क्रीडा क्षेत्रापासून, सांस्कृतिक क्षेत्रापासून सगळ्या अंगाने, कृषी सगळ्या ह्याच्यामध्ये अनमोल असं, आणि म्हणून ते नेते राहिलेले आहेत. आजही वयाच्या पंच्याऐंशीव्या वर्षी त्यांना लोक म्हणजे त्यांच्याविषयी या महाराष्ट्रामध्ये जी आज बी लोकप्रियता आहे ती माझ्या माहितीप्रमाणे कुठल्याही नेत्याची नाही. मग आपण एखाद्या मोठ्या नेत्यावरती काय बोलावं? आम्ही देवेंद्र फडणवीसवरती किंवा अजून कोणावरती अशा पद्धतीनं आम्ही राजकीय टीका जरूर करू, जिथं चुकतंय तिथं प्रहार करू, आणि फारच चुकत असेल एखाद्याच्या छातीला सुद्धा धरू, त्याच्या छातीवर पाय ठेवून उभा राहू, पण आपल्या विकृतपणाचा कळस दाखवणं म्हणजे मीच नाही, त्या बावनकुळेंना किळस आली. आता बावनकुळे एवढा म्हणजे काय म्हणतो असा माणूस दुसरा आहे का, पण त्यांना सुद्धा किळस आली, देवेंद्र फडणवीसला किळस आली. आता आपण काय सांगणार, महाराष्ट्राला काय झालं असेल?
आपला हा उठाव देशभर प्रसिद्ध झाला आहे, गावही तुमच्यामुळं महाराष्ट्राच्या नाही देशाच्या पटलावरती आलेला आहे. तुमच्या या उठावाला अजून कोण कोण पाठिंबा द्यायला त्या गावात येणार?
नक्कीच पाठिंबा नाही, मुद्दा हा महत्त्वाचा आहे आणि हा देशासाठी महत्त्वाचा आहे. आणि म्हणून मी आत्ता जे तुम्हाला सांगितलं की कोणत्याही परिस्थितीमध्ये या ई व्ही एमवर मतदान घेणं म्हणजे हा देश पन्नास वर्ष पाठीमागं नेणं, ज्यांना लोकमत नाही, ज्यांच्या पाठीमागं जनता नाही, अशा माणसाच्या हातामध्ये सत्ता देणं, आणि तुम्ही तांत्रिकदृष्ट्या टेक्निकली जर सत्ता घ्याल तर हा महाराष्ट्र आहे. बाकीचे काय मला देशाचं सांगायचं नाही, पण हा महाराष्ट्र आहे. आणि महाराष्ट्रामध्ये लढणारी माणसं आहेत, अभ्यासू माणसं आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये अशा प्रकारचं राज्य या महाराष्ट्रामध्ये चालू दिलं जाणार नाही. तुम्हाला या माझ्या तालुक्यातला तरी किमान, मी जगाचं म्हणत नाही, माझ्या तालुक्यात किंवा माझ्या लोकांच्या ज्या मारकडवाडीचा हिशोब की यांचा हिशोब द्यावा लागेल आणि तो हिशोब घेतल्याशिवाय मी थांबणार नाही. मी हिशोब घेणार की आमचं मत गेलेलं आहे आणि त्यांनी ती माघारी द्यावी. निवडणूक आयोगानं घोषणा करावी की हे बाबा चुकलंय, यामध्ये हेराफेरी झाली, काय जे असेल ते माझ्या ह्याच्यामध्ये नसेल तर मी राजीनामा देऊन या ठिकाणी निवडणूक घ्यावी. कोणतेही मी सगळे पर्याय खुले ठेवलेले. शिवाय निवडून आलेला उमेदवार मी उत्तम जानकर आणि पराभूत झालेला राम सातपुते, आम्ही दोघांनीही निवडणूक आयोगाकडं ही निवडणूक बॅलेटवरती घ्या, ही ई व्ही एमची निवडणूक चुकलेली आहे, आम्हा दोघांचीही त्याला सहमती आहे. अशाही पद्धतीने मी अनेक वेळा आव्हान केलं आहे.
असा काय पत्रव्यवहार झाला का निवडणूक आयोगाकडे आपला?
नाही, आता करणार आहे. आता पाच गावाचं पाच बूथचं ते लोकांचं ॲफिडेविट घालून आम्ही निवडणूक आयोगाकडे जाणार आहोत आणि निवडणूक आयोग आयोगाला त्याची दखल घ्यावी लागणार आहे, समोर यावं लागणार आहे आणि समोर येऊन या लोकांचं म्हणणं काय, त्या त्या गावामध्ये त्यांना त्यांची खात्री करून देणं हे निवडणूक आयोगाचं काम आहे. आणि ती खात्री करून जर नाही दिली तर मात्र आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये जाणार आहोत आणि त्या ठिकाणी जे काही लढाई असेल, पण कुठल्याही न्यायव्यवस्थेनं किंवा ह्यानं दिली नाही तरी सुद्धा हा उत्तमराव जानकर तो अधिकार मिळवणार आणि ते मिळवल्याशिवाय राहणार नाही.
ईव्हीएम हटाओ लोकशाही बचाओ या नाऱ्यावरती ठाम असलेले आमदार साहेब, मी जगदीश डांगे, news nine Marathi, Velapur.